आपण बघत आहात Zoom Marathi, विश्वसनीय लोकमाध्यम.
आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारणाचं कॉर्कम कॉर्पोरेट कंपन्यांच्या आधारावर सध्या राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे, त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होतोय. एक की कॉर्पोरेट कंपन्यांच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय लाग चालला लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा याचं अर्थ आर्थिक मूल्यमापनाच्या गणितातून लोकभावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे. आणि म्हणून जनमानसातून नेता निवडीची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकिटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही. परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुपारी घेऊन काम केल्यासारखे वागतात, त्यांच्यावर ते सगळं अवलंबून असते. मला वाटतं सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. मागच्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो, महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधाऱ्यांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोललो होतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी हितगुज केलं, ग्रामीण भागातील जनतेशी हितगुज केलं, जुने कार्यकर्ते असतील, नवीन कार्यकर्ते असतील, सगळ्यांची संगनमत करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की ही निवडणूक माझा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल. परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे. मी आदरणीय पवार साहेबां शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे. आजही मी त्यांच्या संपर्कात असतो, भेटीगाठी होत असतात. नंतरच्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला, एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि अजितदादा वेगळे झाले. अजितदादांबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो.
परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती. मग ते पवारसाहेब, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा असतील. आता इथनं मी बावीस ऑगस्टच्या आत सगळ्या नेत्यांच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला मी तिकिटाचा दावा माझा असेलच, परंतु आता काय परिस्थिती आपण सगळे.